साक्री तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर सुरू असून सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जनजीवन पुरते विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली असून गरीब कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. मोहने गुंजाळ गावात एका वयोवृद्ध महिलेच्या घराची पडझड झाल्याने तिची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. मोहने गुंजाळ येथील सुरीबाई साधू अहिरे, वय अंदाजे सत्तर, या शेतीच्या कामासाठी गेल्या होत्या. दरम्यान जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसाने त्यांच्या गरीब घराची भिंत कोसळून मोठे नुकसान झाले आहे.
सुरीबाई साधू रे. मी कामाला गेली होती काल. कामाला गेली तर तिकडतून आली तर ते माझं घर सगळं पडून गेले, पत्र फुटून गेले, इंगल उडून गेले, काहीच राहिलं नाही. भांडे कुंडे उडून गेले, क- कपडा लत्ता उडून गेले, काहीच नाही राहिले. धान्य धुन्य वल्ले झाले, सगळं फुटून गेले, भांडे पण नाही आहे. मी मजुरी करीन जगते, मी कामाला जाते रोज डबा भरून आणि माझे कोणीच नाही, मी विधवा आहे.
काय म्हणणं आहे तुम्हाला?
सरकारने माझ्याकडं मदत करायला पाहिजे बुवा, अशी माझी इच्छा आहे.
आणि गाव गुंजाळ म्हणजे सहसा माझी मिसेस आहेत, ते सरपंच आहेत आणि मी हे देखरेखीकरता आलो आहे इथं गावामध्ये गुंजामध्ये. तर अ, काल अडीच वाजता पाऊस आला जोराचा. त्या पावसामध्ये न दहा पंधरा मिनिटांनी असं चक्रीवादळ निर्माण झाली. त्या चक्रीवादळ निर्माण झाली तर ते सुरीबाई साधू आणि बाजी आवशा गावीत असे दहा बारा घरांचं डायरेक्ट पत्रे आणि भिंत डायरेक्ट उद्ध्वस्त करून टाकले त्यांनी. त्याच्यामुळे आमचं असं नियोजन झालं की ग्रामपंचायतमधनं आम्ही त्यांना मदत तर करतोच आहे, तर बस शासनाने त्यांना मदत करावी आणि अशी आम्ही विनंती करतो आहे.